नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने आता फेब्रुवारी महिना एंडिंग झाला, मार्च महिन्यामध्ये आपणाला प्रामुख्याने जे आपण टोमॅटो पिकाची जी लागवड केली आहे, ज्याच्यामध्ये आपणाला थ्रिप्स नाही, लाल कोळी नाही तरीसुद्धा आपणाला जी समस्या जाणवणार आहे की पानांच्या वाट्या होणे किंवा पानं हे आकसणे, की ज्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की थ्रिप्स नाही, पांढरी माशी नाही, लाल कोळीसुद्धा नाही तरीसुद्धा आपणाला पानांच्या वाट्या होणे. मग याच्यामध्ये प्रामुख्याने एक समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये आपण ज्या व्हरायटीची लागवड केली याची लागवड ही प्रामुख्याने आपण उन्हाळी हंगामासाठी केली, परंतु आता दिवसाचं सध्या हाय टेम्परेचर आहे, परंतु रात्रीच्या वेळी दव बादड पडत आहे किंवा थोड्याफार प्रमाणात थंडी जाणवत आहे. याच्यामुळे जो वातावरणात बदल होत आहे की ज्याच्यामुळे आपणाला पानांच्या वाट्या होणे किंवा प्लॉट हा ट्रेसमध्ये जाणे, कोणत्याही प्रकारचे रसशोषक किडे असतील किंवा लाल कोळीचा प्रादुर्भाव नाही तरीसुद्धा पानांच्या वाट्या होणे. मग याच्यासाठी आपण कशा पद्धतीने उपाययोजना करू शकतो? जास्त महागातले औषध आपणाला मारण्याची गरज नाही किंवा वारंवार फवारणीसुद्धा करण्याची गरज नाही. मग याच्यासाठी आपणाला प्रामुख्याने सिलिकॉनचा वापर करायचा आहे. त्यासोबत एखादं चांगलं सीवीड असेल किंवा एखादं चांगलं टॉनिक स्वरूपात मग बायोझाईम वापरू शकता, बायोविटा वापरू शकता किंवा तुम्ही वेलाग्रो कंपनीचं मेगाफॉलसुद्धा वापरू शकता, की ज्यामुळे जो प्लॉटवर आलेला किंवा पानावर आलेला ट्रेस असेल, वातावरणातल्या बदलामुळे जो पानावर आलेला ट्रेस असेल तो निघून गेला पाहिजे. कंटिन्यू प्लॉटची हे ग्रोथ राहिली पाहिजे किंवा सेटिंग चालू राहिलं पाहिजे, पानांची किपिंग क्वालिटी चालू राहिली पाहिजे. आपण पाहू शकतो आपल्या प्लॉटमध्ये सुद्धा आपणाला अशा पद्धतीने ह्या पानांच्या वाट्या होणे किंवा ही पानं आपण पाहू शकतो अशा पद्धतीने गुंडाळलेले आपणाला हे पाहायला मिळत आहे. आता याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पांढरी माशी असेल, लाल कोळीचा कोणताही प्रादुर्भाव हा आपणाला जाणवत नाही, तरीसुद्धा ही अशा पद्धतीने पानं उलट्या दिशेने वाट्या होणे किंवा पानं ही नवीन शेंडा निघत आहे त्याच्या वाट्या होणे, याच्यासाठी आपणाला प्रामुख्याने कशा पद्धतीने उपाययोजना करायची आहे. तर ह्या स्टेजला प्लॉट आला, पहिली फवारणी देऊ शकता की ज्याच्यामध्ये चांगल्या कंपनीचं सिलिकॉन घ्या, त्याच्यासोबत मेगाफॉल हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml व त्याच्यासोबत एखादं कॉन्टॅक्टमधलं बुरशीनाशक याचा पहिला स्प्रे द्या. आता बऱ्याच शेतकऱ्यांना पांढरी माशी, तुडतुडे किंवा जी आपणाला काळ्या प्रकारची चिलटं पाहायला मिळतात याचा जर जास्त प्रादुर्भाव जाणवत असेल तर साधी फवारणी करू शकता. ॲसिटामाप्रिड हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम, त्याच्यासोबत रोगार हे प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 मिली व त्याच्यासोबत M45 हे 2 ग्रॅम याचा जर स्प्रे दिला तर तुम्हाला पांढरी माशी असेल, जे तुडतुडे आहेत तुडतुडे असतील, त्याचबरोबर जो मावासुद्धा जाणवत असेल त्याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. आता हाय टेम्परेचरमुळे आपणाला प्रामुख्याने नागाळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणवणार आहे किंवा लाल कोळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणवणार आहे. याच्यासाठी तुम्ही इंट्रापीड व निमतेल याचासुद्धा वापर करू शकता. इंट्रापीड घेणार असाल थोड्याफार प्रमाणात जर तुम्हाला नागाळी जाणवत असेल तर प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml इंट्रापीड घ्या. जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव हा झाला असेल तर 2.5 ml पर्यंत इंट्रापीड व त्याच्यासोबत चांगलं निमतेल हे 2 मिली घेऊ शकता किंवा अर्ली मॉर्निंग जर फवारणी द्यायला जमत असेल तर मॉर्टार प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम, त्यासोबत निमतेल 2 मिली याचा स्प्रे देऊ शकता. लाल कोळी व नागाळी या दोन्हीचा एकत्रितरित्या स्प्रे द्यायचा असेल तर आब्यासिन निमतेल याचासुद्धा स्प्रे देऊ शकता. आता सेटिंगसाठी कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे? या स्टेजला प्लॉट आला, त्याच्यानंतर फॉस्फरस व पोटॅशयुक्त खतांचा चांगला वापर ठेवा. मग त्याच्यामध्ये 05234 असेल, 06020 असेल, 4247 असेल या खतांचा वापर करा. अधूनमधून 13-045 कॅल्शियम नायट्रेट बोरान याचा वापर करा की ज्यामुळे फळाला चांगल्या पद्धतीने वजन येईल, गर चांगला मिळेल. जी फुलकळी दांड्यामधून पिवळी पडत आहे त्याचं चांगल्या पद्धतीने आपल्याला सेटिंग झालेलं पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीने नियोजन करा. आणि ज्यावेळी आपण कीटकनाशकांचा वापर करणार आहे मग त्याच्यामध्ये चांगल्या कीटकनाशकांचा वापर करा. आता फळातील आळी असेल, नागाळीचं आपण कशा पद्धतीने नियोजन करायचं हे जाणून घेतलं. फळातील आळी असेल किंवा फळ पोखरणारे आळे, त्याच्यासाठी वायुगो मोवेंटो एनर्जी घेऊ शकता, मोवेंटो ओडी घेऊ शकता, याचा एकत्रित स्प्रे द्या. किंवा डेलिकेट एकरी 180 ml वापरा किंवा सिमोडीज 200 मिली प्रति एकरासाठी वापर करा किंवा तुम्ही एक्सपोनंटसुद्धा वापरू शकता की ज्यामुळे थ्रिप्सचा फळातील आळी, नागाळी किंवा फळ पोखरणारे आळी याचा आळीचा चांगल्या पद्धतीने कंट्रोल हा झालेला पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे कोणत्याही प्रकारचा रोग नाही तरीसुद्धा पानांच्या वाट्या होणे किंवा पानं ही उलट्या दिशेने वळणे याच्यासाठी आपणाला सिलिकॉनचा वापर ठेवा. चांगले अधूनमधून एखादा सीवीडचा वापर करा की ज्यामुळे जो प्लॉटवर किंवा पानावर जो ट्रेस येणार आहे त्याचा चांगल्या पद्धतीने कंट्रोल होऊ शकतो. याच्यामध्ये तुम्ही Chelated zinc, chelated magnesium sulphate व त्याच्यासोबत सीवीड याचासुद्धा स्प्रे दिला तर पानांची किपिंग क्वालिटी किंवा पानांचं जे कार्य आहे ते चांगल्या पद्धतीने राहील. त्याच्यानंतर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून सुद्धा एकत्रितरित्या चिलेटेड झिंक व मॅग्नेशियम सल्फेट याचंसुद्धा ड्रिपचं एक 10 ते 12 दिवसानंतर जरी ॲप्लिकेशन दिलं तरी पानांची किपिंग क्वालिटी चालू राहणार, चांगली राहणार आहे. प्लॉटची ग्रोथ ही कंटिन्यू राहणार आहे किंवा प्लॉटचा शेंडा हा कंटिन्यू चालू राहणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.